थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल, पण तुम्ही असं का म्हणत असाल की रेसिपीसोबत ही काय रोज एक सांगत असते, तर ॲक्च्युली काय झालं की माझ्या आयुष्यात मी ना बुक वाचायला खूप लेट चालू केला आणि जे काही त्यातून मला इन्फॉर्मेशन मिळते ना की जे काही आपल्याला लवकर समजायला हवं होतं ते समजलेलं नाही आहे, पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त त्या गोष्टी शेअर करण्याचा मी प्रयत्न करत असते. तर आनंद हा आपला चॉईस आहे आणि त्या आनंदाचा बाय प्रोडक्ट उत्साह आहे. आता उदाहरणार्थच आपलं बघा ना की स्त्री जेव्हा गर्भवती असते तेव्हा ती अवस्था काही वेदनारहित नसते, पण त्या वेदना सहन करताना क्वचितच एखादी स्त्री दुःखी होत असेल. त्या वेदनेनंतर लाभणारं मातृत्व स्त्रीला खुणावत असते की त्याने ती आनंदित होत असते. तो तिचा चॉईस असतो. त्या वेदनाही एन्जॉय करते ती, त्याने ती अधिक उत्साही होते. तसेच प्रत्येक दुःख सहन करताना त्या न दिसणाऱ्या प्राप्तीचा विचार मनात आणून दुःखही आपण एन्जॉय करण्याचं कौशल्य आपल्यात असायला हवं आणि जर असं असेल तर आपण सतत आनंदीसुद्धा राहू शकतो. चला तर मग आनंदातच अशी एक रेसिपी बनवू आपण, खारं वांग. एक वांग्याचा वेगळा प्रकार, तोही खरंच खूप छान आणि टेस्टी लागते, भाकरीसोबत खूप भारी लागते. चला तर मग वांगी घेतलेले आहे मी इथे छोटे छोटे 5 वांगी घेतलेले आहेत आणि ते धुवून घ्या आणि त्याचे देठ राहू द्या, कारण देठामुळे ना की ती वांग्याची भाजी ना एक टेस्ट वेगळीच लेवलला होऊन जाते. आपल्याला भाजी करायला थोडासा वेळ लागतच असतो, त्यासाठी मग पाण्यामध्ये ह्याला घालून ठेवा, कारण हे काळे पडणार नाही आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने पाण्यामध्ये थोडंसं घालून ठेवा. आणि नंतर आपल्याला मिक्सरला शेंगदाणेही बारीक करून घ्यायचे आहेत आणि डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीही चालेल, नो डाऊट. तर मी इथं 3 टीस्पून घेतलेलं आहे आणि नंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ही भाजी आपली ग्रीन कलरची होते, कारण ह्यामध्ये आपण चटणी वगैरे काही वापरणार नाही आहे, त्यामुळे मिरची वापरायचं आहे आणि त्यामुळे कोथिंबीर आणि लसूण कंपल्सरी आहे. मिरची तर बाय डिफॉल्ट कंपल्सरी आहे, कारण आपण मिरची घालूनच आपल्याला ही करायची आहे. तर 7 ते 8 मिरची घातलेल्या आहेत, 10 ते 12 आपण लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे तेही घालू शकता. जिरं घाला तुम्ही आणि छान असं मिक्सरला पेस्ट करून घ्या. आणि मोस्ट इन्ग्रेडियंट असा आहे की तीळ भाजून घातला तर अतिउत्तम, नसेल तर असंच मिक्सरमध्ये तुम्ही दळून घ्या, त्यामुळे तेही छान लागतं. अशा पद्धतीची त्याची पेस्ट तयार होते. ही पेस्ट ही असंच जरी भाकरीसोबत तुम्ही खाल्ला ना तरी छान लागतं. दही आणि ही पेस्ट आणि भाकरी वाव मस्त लागते. एकदा तेही नक्की ट्राय करून बघा, एक प्रकारची चटणीच वेगळी होऊन जाते ही. चला तर हे आपलं आता मिश्रण तयार झालं. यामध्ये मी 4 टीस्पून इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. दाण्याचं कूट इथं तुम्ही घालून घ्या, थोडंसं हळद घालून घेतले आणि नंतर ना हिंग घालून घ्या त्याच्यावरती. अशा पद्धतीने हे मिश्रण घ्यायचं आहे. थोडंसं आपल्या स्वादानुसार इथं मीठ घालायचं आहे आणि हेही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथे ना तेल घातलेलं आहे, कारण तेल घातल्यामुळं ना की थोडंसं ते ओलं होण्याची शक्यताही असते आणि छान एक जीवही होतं, त्यामुळे असं छान मस्त असं एकत्र करून घ्या. आणि खरंच ही चटणीही खूप छान लागते आणि प्लस वांग्यासोबत वाव, वांगी न आवडणारे सुद्धा ही भाजी खातील, करून खूप आवडीने खातील.
फक्त मिरची तिखट आहे की नाही आहे हे फक्त एकदा ट्राय करा किंवा टेस्ट करा किंवा एकदा वास घेऊन जाणून घ्या की बाबा स्मेलनुसार आपण ते मिरची तिखट आहे की नाही हे कळतं. आणि जशी आपली भरली वांगी करून घेतो ना तशा पद्धतीने हेही भरून घ्या, त्यामुळे मस्त अशी भाजी तयार होते ही. नक्की एकदा खाऊन बघा, एक अगळी वेगळी अशी वांगी आहे ही. मला ना आजकाल तुमच्याशी बोलायला खरंच खूप आवडत आहे आणि ज्या काही गोष्टी माझ्या नवीन नवीन आयुष्यामध्ये म्हणजे लेटच येत आहेत, पण ज्या काही आवडतात शेअर करायला ना तर तेच मी शेअर करत असते. तर अशीच एक म्हणजे वाचनात लेख आला की एका चिमणीला हे समजणं महत्त्वाचे आहे की ती एक चिमणी आहे, कावळा नाही, घार नाही आणि गरुड तर नाहीच नाही, पण ती डास किंवा माशीही नाही. जर त्या चिमणीने जीवनात अपेक्षाही चिमणीप्रमाणेच ठेवल्या तर अपयश, निराशा आणि सर्वात मुख्य म्हणजे अपमानपदरी पडणार नाही. कालानुसार परिस्थितीत बदल होत जातो आणि त्यानुसार माणसालाही बदलावे लागतंच. तो बदल जर स्वीकारला तर अडचण येत नाही. पण वयोवृद्ध पैलवानाने एखाद्या तरणाबाण पैलवानाशी टक्कर द्यायची म्हटलं तर अपयश आणि निराश पदरी पडू शकते. मग चेहऱ्यावर हसू कसं उमटेल? खरंच ह्या गोष्टी ना खूप मनाला भावणाऱ्या आहेत आणि हे पटणारेसुद्धा आहेत. आपली रेसिपी पुढे जात आहे. तर पॅन घेतला, पॅन छान गरम झालं, त्यामध्ये मी इथे तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर ना छान तेल असं गरम होऊ द्या त्याला, कारण जेवढी फोडणी चांगली तेवढी आपली भाजी छान होते. आणि तेल गरम झाले की मोहरी टाकायची आहे आपल्याला हाफ टीस्पून इथे, आणि नंतर जिरंही टाकायचं आहे आपल्याला हाफ टीस्पून, आणि नंतर आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. छान कढीपत्ता तडतडली की तर त्यामध्ये थोडंसं हिंग घाला आणि नंतर त्यामध्ये जे काही आपल्याला सारण शिल्लक राहिलेलं होतं, म्हणजे भरल्या वांगीमध्ये जेवढं भरून झाल्यानंतर जे काही शिल्लक राहिलेलं होतं ना तर त्या ह्या स्टेजला इथं टाकून द्या. त्याला छान परतूनही घ्या, कारण परतल्यामुळे ना की त्याचा कच्चापणा निघून जातो आणि खाली आपल्याला ना थोडंसं पॅनला चिटकणार नाही आहे म्हणून त्यामध्ये ना की थोडंसं पाणी घाला. आणि जे काही आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली होती ना त्यातच मध्ये मी थोडंसं पाणी घातले, कारण तेही आपल्याला वाया जाता कामा नाही आहे, कारण आपला समर सुरू आहे, आता सुरू झाला पावसाळा, पण पाणी तर आपल्याला वाचवायचंच आहे. त्यामुळे स्वयंपाकघरात पण जेवढं पाणी वाचवता येईल तेवढं वाचवण्याचा प्रयत्न आपण करायचंच आहे. तर जे काही आहे ते मी पाणी यामध्ये थोडंसं घालून घेतले आहे, त्यामुळे हे आपल्याला खाली पॅनला आपल्याला करपणारही नाही आहे आणि छान असं ते सारणही शिजलं जातं. मीठ एकदा चेक करा आणि तुम्हाला तुमच्या स्वादानुसार इथं मीठही घालू शकता तुम्ही, कारण आपण थोडंसं ते सारण बनवत असताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे एकदा तुम्ही नक्की चेक करा की तुम्हाला तुमच्या स्वादानुसार तुम्ही इथं मीठ कमी जास्त करू शकता. आणि नंतर आपण जी भरलेली वांगी होती ना आपण भरून घेतलेली, ती वांगी ह्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर ना थोडंसं पाणी घालून ना ही शिजू द्यायचं आहे.
जास्त शिजवू नका, त्यामुळे थोडंसं शिजवा. तुम्हाला तुमचा म्हणजे सुकी भाजी हवी आहे की ग्रेव्ही टाईपमध्ये हवी आहे की थोडीशी मीडियम साईजमध्ये हवी आहे, त्या पद्धतीनं तुम्ही इथं पाणी घालून शिजवू शकता. पण जास्त पाणी घातलं की त्याची टेस्ट बदलण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही थोडं पाणी घालून छान असं शिजवून घ्या. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, आनंदी तर आपल्याला राहायचंच आहे. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि see you in next video. Bye bye, take care. आणि अजून छान छान व्हिडिओ घेऊन येऊ आपण.